कल्याण मुठावल येथे सतरा नोव्हेंबर रोजी हावरे प्रॉपर्टीजच्या वतीने Haware My First Home प्रॉपर्टीजचे तिसऱ्या टप्प्याचे भूमिपूजन हावरे प्रॉपर्टीजचे Chairman doctor Suresh Haware, joint M D व C E O Amit Haware, joint M D व सी एफ ओ अमर हावरे यांच्या हस्ते पार पडले. आणि तसेच या सोहळ्यात हावरे पिनॅकल आणि हावरे पॅराडाईजच्या मेंबर्ससोबत चॅनल पार्टनर्स, आर्किटेक्ट, कॉन्ट्रॅक्टर्स आदी मान्यवर उपस्थित होते. हावरे प्रॉपर्टीजच्या या प्रोजेक्टच्या घरांची किंमत वीस लाखपासून सुरू आहे. या सोहळ्यात सोबत हावरे प्रॉपर्टीज कल्याणची जत्रा तसेच लकी ड्रॉचे देखील आयोजन करण्यात आले होते. या जत्रेत लहान मुलांपासून वयस्कर तरुणांचा चांगला प्रतिसाद दिसला.
आदरणीय डॉक्टर सुरेश हावरे सरांच्या हस्ते आपण आता भूमिपूजनाची सुरुवात करत आहोत. सगळ्यांनी आपल्या सोबत इथे आपला हातभार या भूमिपूजनामध्ये लागला पाहिजे, असं सगळ्यांनी इथे यायचंय. कृपया मी सगळ्यांना विनंती करतो, आपल्या भूमिपूजनाकडे यायचंय.
Haware प्रॉपर्टीजचे चेअरमॅन डॉक्टर सुरेश हावरे यांनी सोहळ्याच्या दरम्यान बोलत असताना लोकांचा पूर्ण विश्वास आहे हावरे प्रॉपर्टीजवर असे सांगितले.
या कल्याण जत्रेमध्ये सर्वप्रथम मी आपलं स्वागत करतो आणि या कल्याणच्या जत्रेचा आपण सगळ्यांनी आनंद घ्यावा अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. ज्यांनी ज्यांनी घराचं बुकिंग केलेलं आहे, मग त्यांनी किती का पैसे बुकिंगला भरलेले असू द्या, आपण बुकिंग केलेलं आहे. आपण मार्केटमध्ये कोणालाही सांगा की मी हावरेकडे घराचं बुकिंग केलेलं आहे, प्रत्येक माणूस आपल्याला हेच सांगेल की हावरेंकडे घराचं बुकिंग केलेलं आहे म्हणजे तुझ्या घराचं स्वप्न नक्की साकार होणार याची शंभर टक्के गॅरंटी आहे.
मित्रो, घरं बांधणारे तर खूप आहेत, अनेक बिल्डर्स आहेत.
काय
आपण आजूबाजूलाही गेले तरी अनेक प्रकल्प आपल्याला चालू असलेले दिसतील.
हो दादा, काय आहे? तुम्ही मधून जाऊ, मधून जाऊ नका ना.
हावरेंचं वेगळेपण काय आहे, हावरेंचं वैशिष्ट्य कशात आहे,
तुझ्या टीममधनं
तर काही गोष्टी आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. आजूबाजूला आपण फिरले तर अनधिकृत बांधकामाचं आपल्याला पेव फुटलेला दिसेल. अनधिकृत बांधकाम आहे, आपल्याला कमी दरात स्वस्त किमतीमध्ये घर मिळू शकतं, पण ते कधी किती वर्षापर्यंत तुमचं राहील, तुमची मालकी किती राहील याची काही गॅरंटी नाही आहे.
ते ना का
हावरेंची घरं ही चोवीस कॅरेट सोन्यासारखी प्युअर घरं आहेत, ज्याचं टायटल शंभर टक्के क्लिअर आहे. अशी ही ऑथराईज सगळ्या परमिशन घेऊन बांधलेली अशी घरं आहेत. मित्रो, बिल्डिंग बांधकाम व्यवसायामध्ये हावरे कंपनी गेली तीस वर्ष आहे. आजूबाजूला आपण जर पाहिलं तर तीस वर्ष जुनी कंपनी आपल्याला मला नाही वाटत कुठली दिसेल. मला आणून दाखवा, आपल्याला मी पुरस्कार द्यायला तयार आहे. तीस वर्ष जुनी कंपनी आपल्याला दिसणार नाही. या तीस वर्षाचं म-, अनुभवाचं महत्त्व काय आहे, तर बिल्डिंग कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये, रिअल इस्टेट बिझनेसमध्ये दर सहा आठ वर्षाला एक मंदीचा आणि तेजीचा काळ येतो. जसं आपला दिवस होतो आणि मग रात्र होते, पावसाळा येतो, हिवाळा येतो आणि मग उन्हाळा येतो, हे जसं एक चक्र चालू असते, तसंच मित्र हो एक मंदी आणि तेजीचं चक्र चालू असते व्यवसायामध्ये. आणि या मंदीच्या चक्रामध्ये अनेक बिल्डर्स भुईसपाट होऊन जातात, त्यांचं नाव निशाण राहत नाही, ते घरं देऊ शकत नाहीत, ते परफॉर्म करू शकत नाहीत, ते मार्केटमधून उठून जातात, नष्ट होतात, नाहीसे होतात, त्यांचे बोर्ड निघतात, ऑफिसला कुलपं लागतात, पाट्या निघून जातात आणि बंद होतात. ही रियालिटी गेली तीस वर्ष मी पाहतो आहे. हावरेंचं वैशिष्ट्य काय आहे, तर या चार मंदीच्या काळामध्येही, म्हणजे मंदीचा काळ म्हणजे महापूर असं आपण समजा, महापुरामध्ये जसं सगळं वाहून चाललं जाते, असं चार मंदीच्या काळामध्येही तरलेले, वाढलेले आणि टिकलेले जो कोणी बिल्डर्स असतील त्याच्यामध्ये हावरे बिल्डर्स हे प्रथम आहेत, हावरे प्रॉपर्टीज हे प्रथम आहेत.
एवढा अनुभव मित्र कोणाच्याही पाठीशी नाही आहे. आणि जो मंदीमध्ये चार मंद्यांमध्ये तरून जातो ना, तो कधीही बुडू शकत नाही. त्याला बुडवण्याची ताकद कुठल्याही वादळामध्ये नाही, कुठल्याही महापुरामध्ये नाही आहे. हे हावरेंचं वैशिष्ट्य आहे.
सीईओ अमित हावरे आणि सीएफओ अमर हावरे यांनी मीडियासोबत बोलताना या प्रोजेक्टबद्दलची अधिक माहिती दिली.
खूप आनंदाचा दिवस आहे. हावरे प्रॉपर्टीजच्या वतीने आमचे जे ग्राहक ज्यांनी कल्याण मुठवळ इथे हावरे पिनॅकल आणि हावरे पॅराडाईस आमचे दोन प्रोजेक्ट्स आहेत जे कम्प्लीट झालेत, हँडओव्हर झालेत आणि तिथे सगळे रहिवासी राहायला आलेत. अशा सगळ्या राहणाऱ्या लोकांनी सुद्धा, रहिवाशांनी सुद्धा ह्यासोबतच नवीन प्रोजेक्ट आम्ही तिसरा फेज जो लॉन्च केलेला आहे हावरे माय फर्स्ट होम याच्या अंतर्गत हावरे पॅरामाउंट, हावरे पॅरामाउंट आणि हावरे पाम्स अशा प्रोजेक्ट्समध्ये ज्या लोकांनी आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी बुकिंग केलेलं आहे ह्या सगळ्या कस्टमर्सचं आज आम्ही इथे स्वागत केलं मुठवळ इथे. आणि आमचे चेअरमॅन डॉक्टर श्री सुरेश हावरे सरांच्या हस्ते आज इथे भूमिपूजनाचा सोहळा हा पार पडला आहे आणि सगळ्या कस्टमर्सने भरभरून इथे प्रतिसाद दिला, उपस्थिती मांडली. त्यासोबतच कल्याणची जत्रा हा जो नवीन कॉन्सेप्ट हावरे प्रॉपर्टीज घेऊन आलेली आहे, त्यामुळे बऱ्याचशा कल्याणकरांनी, कल्याणच्या खूप सगळ्या लोकांनी इथे त्यांची उपस्थिती देऊन ह्या महोत्सवामध्ये त्यांचा सहभाग लागलेला आहे. खूप आनंदी वातावरण इथे आहे, खूप चांगलं पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर इथे आज झालेलं आहे आणि या सगळ्या लोकांचं स्वागत आज आम्ही हावरे प्रॉपर्टीजच्या आमच्या परिवारामध्ये करतोय. याचा खूप मोठा आनंद आहे. हजारोच्या संख्येने इथे ग्राहक आलेले आहेत आणि या सगळ्या हजारो ग्राहकांचं स्वागत आज हावरे प्रॉपर्टीजमध्ये नवीन घराचं बुकिंग ज्यांनी केलं या सगळ्यांचं करतो आहे. ह्यासोबतच आजपासून कन्स्ट्रक्शनच्या कामाची सुरुवात होत आहे, त्यामुळे ह्या सगळ्यांच्या घराचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण हो, चांगल्या क्वालिटीमध्ये नक्की होणार, वेळेवरती पूर्ण नक्की होणार असा विश्वास हा सगळ्या ग्राहकांचा हावरे प्रॉपर्टीजवरती आहेच. आणि ह्या सगळ्यांचा विश्वास हा पूर्ण हो, त्यांना चांगले चांगली उत्तम क्वालिटीची घरे वेळेच्या आत त्यांना ताबा मिळो ही ईश्वरचरणी आम्ही आज प्रार्थना केली आणि गणपती बाप्पाचं नाव घेऊन आज भूमिपूजन आणि कुदाळ मारून आज जे ग्राउंड ब्रेकिंग सेरेमनी आज आपण पूर्ण केलेली आहे, मी सगळ्यांना अभिनंदन देतो, सगळ्यांचं अभिवादन करतो आणि हावरे प्रॉपर्टीजमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. टोटल तिसऱ्या फेजमध्ये अठ्ठावीस बिल्डिंग्सचा हा प्रोजेक्ट आहे आणि ग्राउंड प्लस सेव्हन फ्लोर्सचा हा प्रोजेक्ट आहे, त्यामुळे हजारोंच्या संख्येमध्ये इथे घरं अजून बनणार आहेत. पंधराशेहून अधिक घरांचं बुकिंग ऑलरेडी पूर्ण झालेलं आहे. ह्या सगळ्या ग्राहकांनी आज इथे उपस्थिती मांडलेली आहे. ह्यासोबतच अजूनही घरांचा न्यू फेज जो आहे आज ओपन करतोय, त्यामुळे ज्या ग्राहकांना हावरे प्रॉपर्टीजमध्ये मुठवळ इथे खूप चांगल्या अफोर्डेबल किमतीचं घर starting from only twenty point nine nine lakhs onward. त्यासोबत खूप सगळे ऑफर्स आहेत, स्पॉट बुकिंगचे ऑफर आहेत, cashback offer, six thousand per मंथची cashback offer, अशा सगळ्या ऑफर्ससह ज्यांना बुकिंग करायचं असेल आम्ही सगळ्यांचं स्वागत करण्यासाठी इथे उत्सुक आहे. आमची पूर्ण टीम जी आहे ती इथे तयार आहे आणि आपल्याला घराचं बुकिंग करायचं असेल नक्की हावरे प्रॉपर्टीजला भेट द्या. आपल्या घराचं जे स्वप्न आहे हे नक्की पूर्ण होईल.
आज अ, जो आपण भूमिपूजन सोहळा इथे पार पाडलेला आहे अ, Haware My First Home Kalyan या प्रोजेक्टचा, तर अशा अठ्ठावीसहून जास्त बिल्डिंग आपल्या इकडे अ, उभारल्या जाणार आहेत आणि सगळ्यांसाठी हा एक भूमिपूजन म्हणजे आनंदाचा क्षण आहे. हजारोच्या संख्येमध्ये ग्राहक या कार्यक्रमाला आलेले आहेत आणि सपरिवार आलेले आहेत, पूर्ण कुटुंबासह आले- आलेले आहेत. सगळ्यांचं एक स्वप्न असतं की माझं एक स्वतःचं हक्काचं घर व्हावं आणि त्या घराला आज कुठेतरी सुरुवात होते आहे आणि असा खूप आनंदी क्षण आहे. त्यासाठी म्हणून अ, एक सेलिब्रेशनच्या निमित्ताने आम्ही इकडे ही जत्रा तयार केलेली आहे. म्हणजे जत्रा म्हणजे जत्रेत गेलो की आपल्याला आनंद होतो, आपल्या परिवारासोबत आपण चांगले क्षण तिथे स्पेंड करतो आणि अ, अशी जत्रा इथे आम्ही कल्याणमध्ये ऑर्गनाईज केलेली आहे आणि प्रत्येक ग्राहक जे आहेत हे खूप आनंदाने पूर्ण अ, सत- अ, उत्साहाने या अ, जत्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. भूमिपूजन सोहळा सोहळा इथे पार पडलेला आहे आणि लवकरच कामाची सुरुवात होऊन लवकर लवकर ह्या बिल्डिंगा उभ्या राहणार आहेत. अ, खूप आम्हाला आनंद होतो आहे अ, सगळ्या ग्राहकांना इथे स्वागत करताना आणि सगळ्यांचं इथे अ, अ, म- इकडे या भूमिपूजन सोहळ्यामध्ये सगळ्यांना आ- आपण आमंत्रण करताना. आपल्या इकडे हा प्रोजेक्ट आपला सुरू झालेला आहे आणि मार्केटिंगचं सेल्स ऑफिस आपण उभारलेलं आहे. एक्सपिरियन्स सेंटर पूर्ण तयार आहे. शो फ्लॅट म्हणजे आपलं घर कसं असेल, किती साईजचं असेल, काय त्यात अम्युनिटीज दिल्या जातील, हे सगळ्या इकडे आपण उभारलेले आहेत. चांगल्या चांगल्या क्वालिटीचा आपला शो फ्लॅट एक्सपिरियन्स सेंटर पूर्ण हा कल्याणमध्ये रेडी आहे. Haware My First Home Kalyan फक्त एवढं सर्च करून सुद्धा आपण आपल्या साईट पर्यंत पोहोचू शकता आणि अ, आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करू शकता. आपल्या साईटवर बुकिंग करण्यासाठी वन आणि टू बी एच के चांगली घरे वीस लाख नव्याण्णव हजारापासून सुरुवात होणार आहे आणि आपला phone number seven triple six six hundred four hundred या फोनवर कॉल करून आपण इथे साईटवर site booking site visit book करू शकता. साईट व्हिजिटसाठी आपल्याकडे पिकअप आणि ड्रॉपची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहेत. होम लोनसाठी सुद्धा वन स्टॉप सोल्युशन, म्हणजे ग्राहकांना कुठेही जायची गरज नाही, तुम्हाला एकाच फक्त फोनवर अ, आमच्या साईटवर भेट द्यायची आहे आणि सगळ्या तुम्हाला ज्या काही गरजा असतील ह्या साईटवर पुरवल्या जातील. तर मी सर्वांना विनंती करेल की जर आपल्याला कल्याण जवळ आपलं स्वतःचं हक्काचं घर परवडणाऱ्या किमतीत हवं असेल आणि विथ विशेष ऑफर, स्पॉट बुकिंगच्या ऑफर आहेत, कॅशबॅकच्या ऑफर आहेत, म्हणजे घर घेतल्या घेतल्या तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणं सुरू होतील, अशा ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर आमच्या या साईटला भेट द्या. Seven triple six six hundred four hundred हा आमचा फोन नंबर आहे. या नंबरवर कॉल करून आपली साईटची व्हिजिट शेड्यूल करा आणि आपल्या पूर्ण परिवारासोबत येऊन आपल्या हक्काचं घर बुक करा.
दोन्ही प्रकारचे लकी ड्रॉज आहेत. डेफिनेटली ज्यांनी घराचं बुकिंग केलं त्यांच्यासाठी नक्की लकी ड्रॉ आहेच. ह्यासोबतच हावरे कल्याणची जत्रा हा जो कॉन्सेप्ट आम्ही आज बनवलेला आहे आणि आपण बघू शकता हजारोंच्या संख्येमध्ये आज इथे अ, मंडळी आलेली आहे, ग्राहक आलेले आहेत, व्हिजिटर्स आलेले आहेत. ह्या सा- सगळ्यांना एक एक्साइटमेंट बिल्ड करण्यासाठी सुद्धा आपण एक लकी ड्रॉ ठेवलेला आहे आणि बऱ्याचशा विनर्सची अनाउन्समेंट ऑलरेडी झालेली आहे. बऱ्याचशा अनाऊन्स विनर्सची अनाउन्समेंट दर तासाला इथे होत जाणार आहे. आणि हावरे कल्याणची जत्रा खूप मोठा सक्सेसफुल कार्यक्रम आज झालाय. हजारोंच्या संख्येमध्ये ग्राहक आले. अजून ती जत्रा पूर्ण बाकी आहे. तर आपण सगळ्यांनी इथे जत्रेला भेट देऊन अं, हावरेंची जत्रा, हावरेंची कल्याणची जत्रा ही सक्सेसफुल केली, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद आणि पुन्हा एकदा हावरे प्रॉपर्टीजमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत.
Bureau report twenty four today, Kalyan Muthaval.